कोंडावळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य ओपनचा जंगी मैदान. गाड्या सुटल्या. बत्तीस सुटला. बत्तीस मध्ये एकानं दुसऱ्याचं मात्र केलं. कोण सरळ पळतोय पंच आपण डोळ्यात तेल घाला. गट क्रमांक या मैदानातील बत्तीस पळतोय. बत्तीस मध्ये लढत चालू आहे दोघांच्या. कोण होतोय सेमीला पात्र? जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. कसा ड्रायव्हर गाडी आणतोय? अतिशय सुंदर. पड्याल छोट्या. तेहतीस मुरडून सज्ज. तेहतीस मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे.
गाडी क्रमांक बत्तीस चा निकाल तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कुमार आर्या मिलिंद शेठ पटेल सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी आणली छोट्यानं. गाडी सेमीला पात्र केली. बैलगाडी मालक नावं सांगायला या ठिकाणी यायचं आहे. छोट्यानी गाडी आणलेली बैलगाडी मालक आपण या ठिकाणी नावं सांगायला यायचं आहे. गट क्रमांक या मैदानातील तेहतीस सुटण्यासाठी सज्ज.